तर विद्यार्थी मित्रांनो, कृषी विभागाकडून जी भरतीची जाहिरात निघालेली होती कृषी सेवक या पदासाठीची, तर त्यासंबंधी आपण इथं अपडेट पाहणार आहोत. तर कृषी विभागाकडून जी भरतीची जाहिरात निघालेली होती कृषी सेवक या पदांसाठीची, तर त्या भरतीसाठीची इथं आता परीक्षा दिनांक जाहीर झालेली आहे. तर तुम्ही इथं प्रसिद्धीपत्रक बघू शकता. तर कृषी विभागाच्या अधीनस्थ कार्यालयाच्या स्थापनेवरील कृषी सहाय्यकाची रिक्त पदे कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावर भरण्यासंदर्भातील सरळ सेवा पेसा व नॉन पेसा पदभरतीची जाहिरात दिनांक 11/8/2023 ते 14/8/2023 या कालावधीत विभाग स्तरावर इथं प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तर सदर जाहिरातीच्या अनुषंगाने 14/9/2023 ते दिनांक 3/10/2023 या कालावधीत इथं उमेदवाराकडून अर्ज भरण्याची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. तर तुम्ही इथं 14/9/2023 ते 3/10/2023 या कालावधीमध्ये इथं अर्ज भरलेले होते. तर त्या अनुषंगाने कळवण्यात येते की कृषी सेवक पद भरती संदर्भातील ऑनलाईन जी परीक्षा आहे तर ती IBPS कंपनीकडून इथं घेण्यात येणार आहे आणि तुमची परीक्षा इथं 16 व 19 जानेवारी 2024 रोजी इथं होणार आहे. तसेच शासनपत्र दिनांक 18 ऑक्टोबर 2023 अन्वये पेसा क्षेत्रातील पदभरतीस निर्बंध असल्याने तर इथं पेसा भरतीस इथं निर्बंध आहे, त्यामुळे फक्त नॉन पेसा क्षेत्रातील रिक्त पदांसाठी भरतीची कार्यवाही इथं करण्यात येणार आहे, याची कृपया नोंद घ्यावी. तसेच परीक्षेचे जे वेळापत्रक आहे तर ते तुम्हाला IBPS कंपनीकडून उपलब्ध करून देण्याची कारवाई इथं करण्यात येणार आहे. तर याची तुम्ही इथं नोंद घ्यायची आहे. या PDFची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तुम्ही तिथून ती डाउनलोड करू शकता आणि ही संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.